पुढील 2 दिवस कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. याचबरोबर मुंबई आणि ठाण्यात देखील मुसळधार पाऊस सुरू राहणार आहे. तर विभागानुसार विदर्भात तुरळक पावसाचा अंदाज आहे. राज्यात काही ठिकाणी पावसाचं म्हणचे तसेच आगमन झालेले नाही. मात्र आता राज्यात पाऊस सक्रिय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यातील कोकण किनारपट्टीवर प्रामुख्याने रत्नागिरी, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हवामान ढगाळ राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच ठाणे व पालघरमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मुंबईसह उपनगरात अधूनमधून मुसळधार पाऊस तर कमी मध्यम स्वरूपाच्या सरी पडतील असं कुलाबा वेधशाळेनं सांगितलंय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट दिलाय. खानदेश आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. तसेच येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रामधील घाटमाथा, पूर्व विदर्भात येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात हलका ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागानं दिलाय.